या ताई या, तिकडे जाऊ नका, तिकडे ए नाही नाही इकडे या साईडला या. या ठिकाणी आमदार राजाभाऊ खरे यांच्या सुवेद पत्नी तृप्तीताई खरे या आलेल्या आहेत पूरग्रस्त शिंगोली तरडगाव भागाचा दौरा करण्यासाठी. गुडघ्याएवढ्या पाण्यामधून त्यांनी पूर्ण या भागाची परिस्थितीची पाहणी करत आहेत. तृप्तीताई खरे आणि त्यांचे सर्व महिला टीम, आम्ही त्यांचे आभारी आहोत. या ठिकाणी पूर्ण परिस्थितीची पाहणी करण्यासाठी ताई पाण्यामधून येत आहेत.
या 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 मोबाईलकडे कोण बघू नका, आपल्या आपल्या पद्धतीने.
हा फक्त सरळ चला,
या या या.
इकडे जाऊ, लाल लालच्या या साईडला या, इकडे या, इकडे या भैया,
इकडे या, इकडे या, इकडे या.
चला मागं. मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार माननीय राजाभाऊ खरे यांच्या सुविध पत्नी सौ तृप्तीताई खरे या शिंगोली तरडगाव पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
इकडे याय वरला, इकडे इकडे इकडे.
अत्यंत कठीण प्रसंगामध्ये.